Hello hi friends, good evening. तर मी आहे पूनम आणि आजच्या माझ्या न्यू ब्लॉगला तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. परवा होळी आणि काल धुळवट झाले. मोस्ट ऑफ आमच्याकडे धुळवटला मटण असतं. तर काल सोमवार असल्यामुळे आम्ही मटण आणलं नव्हतं. तर आमच्याकडे आज मटणाचा बेत आहे. तर मी आज चुलीवरचं मटण ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर बघू, तुम्हाला आवडल्यास माझ्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. झणझणीत कोल्हापुरी मटण आणि रस्सा बनवण्यासाठी लागणारं साहित्य मी घेतलं इथं. तर मी इथं सर्वप्रथम चूल पेटवून चुलीवर एक पातेल्यामध्ये पाणी उकळत ठेवलं आहे. पाणी उकळून ते बाजूला काढून घ्यायचं आहे आणि त्याच पातेल्यामध्ये मी पातेलं गरम करून त्याच्यामध्ये तेल टाकत आहे. जसं तेल थोडं गरम झालं की त्याच्यामध्ये आपण बारीक कट केलेला कांदा घालत आहोत. हा कांदा छान लालसर होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. कांदा छान असा तांबूस होईपर्यंत परतून घेत आहे मी. आणि हा कांदा बारीक आचेवर छान परतला ना की मटण पण तितकंच टेस्टी लागतं. तर तर इथे तुम्ही पाहू शकता कांदा हा छान असा तांबूस झालेला आहे. तर ह्याच्यामध्ये मी आता हळद टाकत आहे आणि घरचं हे लाल तिखट टाकत आहे मी आणि चवीनुसार मीठ टाकत आहे. हा हा मसाला छान तेलामध्ये म भाजायचा आहे. एक एक मिनटं तर ह्या तेलामध्ये छान भाजला पाहिजे. मसाला भाजला की त्याच्यामध्ये मी मटण ॲड करत आहे. आणि इथं तुम्ही एक लक्षात ठेवा, जितकं आपण ह्या मसाल्यामध्ये आणि तेलामध्ये मीठ मटण हे भाजू तितकं हे मटण टेस्टी लागतं. तर जवळजवळ मी ते दहा ते पंधरा मिनटं हे मटण मसाल्यामध्ये शिजवून घेत आहे. आणि तुम्ही इथं पाहू शकता की हे मटण ऑलमोस्ट दहा ते पंधरा मिनटं छान शिजलं आहे. ह्या स्टेजला आल्यानंतर आपण त्याच्यामध्ये उकळलेलं पाणी ॲड करत आहोत. आणि हे चुलीवर मटण इथं छान असं शिजत आहे. तर वाटण बनवण्यासाठी मी इथं ओलं खोबरं घेतलं आहे, सुकं खोबरं आहे, धने आहे, जिरं आहे, तीळ आहे, खसखस आहे आणि चार वेलची आहेत. कांदे घेतले आहेत मोठे लांब चिरून, आलं आहे, लसूण आहे, कोथिंबीर आहे आणि बारीक चिरलेला कांदा आहे.
हळद आहे, घरचं लाल तिखट आहे, मीठ आहे आणि हा गरम मसाला आहे जो की तुम्ही कोणताही घेऊ शकता. मी एव्हरेस्टचा मीठ मसाला घेतला आहे. मसाला गरम करण्यासाठी मी इथे तवा ठेवला आहे चुलीवर. तवा छान तापला की मी त्याच्यामध्ये सर्वप्रथम बारीक मसाले टाकत आहे. हे बारीक मसाले जितके तुम्ही छान भाजाल तितका म्हणजे आपल्या मटणला टेस्ट छान येते. तर हे बारीक आचेवर छान भाजून घ्यायचं आहे आणि मसाला छान भाजला की मटण पण तितकंच छान होतं. तर मी इथं ओलं आणि सुकं खोबरं पण छान भाजून घेत आहे. लक्षात ठेवा की ओलं आणि सुकं खोबरं भाजताना त्याच्यामध्ये थोडंसं तेल ॲड करायचं आहे, जेणेकरून खोबरं छान भाजलं जातं. इथं मी कांदा भाजून घेत आहे आणि कांदा भाजतानाच त्यामध्ये मी आलं आणि लसूण हे सगळं एकत्र भाजत आहे आणि हे भाजताना पण मी तेल टाकून भाजत आहे. कांदा आणि हे थोडं लालसर भाजलं की जसं मटण पण तितकंच छान होतं. हा मसाला मी रेडी करून घेतला आहे. हे इथं मी मटण शिजले का हे चेक करत होते. तर हे मी मटण शिजलेलं एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. तर चुलीवर मी एक कढई ठेवली आहे. कढई छान गरम झाली की त्याच्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल घातल्यानंतर बारीक कट केलेला कांदा मी टाकत आहे इथं. कांदा टाकल्यानंतर तो छान आपल्याला एक मिनटं परतून घ्यायचा आहे. इथं बघू शकता तुम्ही कांदा छान भाजत आहे आणि त्याच्यामध्ये कांदा भाजला की मी हळद, लाल तिखट आणि चवीनुसार मीठ टाकत आहे मी इथं. इथे मी एव्हरेस्टचा मटण मसाला टाकत आहे, एक दोन स्पून टाकत आहे. मसाला ना तेलामध्ये छान आपल्याला एकजीव करून घ्यायचा आहे. मसाला एकजीव झाल्यानंतर जो आपण वाटण बनवलं होतं ते मी टाकत आहे. हे मी अर्धं वाटण ह्याच्यामध्ये टाकत आहे आणि थोडं राहिलेलं मी रस्स्यामध्ये घालणार आहे. इथं हे वाटण छान असं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. तुम्ही इथे एक लक्षात ठेवा, जितकं छान तुम्ही वाटण ते मसाल्यामध्ये परतवाल तितकं तो म मटण आपलं टेस्टी होतं. तर इथं मी मटण मसाल्यामध्ये ॲड करत आहे.
मटण ही मी मिक्स करून घेत आहे मसाल्यामध्ये. जो मी साईडला लाल रस्सा ठेवला होता तो मी थोडा याच्यामध्ये ॲड करत आहे. आणि या रस्स्यामध्ये थोडं हे एक दहा ते दहा मिनटं बारीक आचेवर शिजू द्यायचं आहे आपल्याला. इथे तुम्ही पाहू शकता हे दहा मिनटं छान असं मसाल्यामध्ये शिजलं आहे मटण. हे झाकण ठेवून आपल्याला छान हे शिजवून घ्यायचं एक दहा मिनटं. तर आता ऑलमोस्ट तुम्ही बघू शकता हे मटण इथं रेडी आहे. त्याच्यावर मी वरतून अशी बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करणार आहे. तर मग इथं मी बारीक कोथिंबीर टाकत आहे. आणि इथं आपलं हे असं झणझणीत कोल्हापुरी मटण आणि हा रस्सा असा तयार आहे. आणि संध्याकाळच्या जेवणासाठी हे आपलं इथं मटण. हे फ्रेंड्स, तर नेक्स्ट डे आहे आज आणि आता वाजलेत साडेचार. तर मी रात्री जे मटण बनवलं होतं ते खूप छान झालं होतं. म्हणजे चुलीवरचं ऑलमोस्ट मी पण एक वर्षानंतरच खाल्ले, तर त्याची टेस्ट खूप छान झाली होती. घरी पण सगळ्यांना खूप आवडलं. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हालाही ते आवडेल. आणि इझी अशी रेसिपी आहे, त्याच्यामध्ये काही अशी फार अशी झंझट नाही आहे. तर तुम्ही ते सिम्पलमध्ये ट्राय करू शकता आणि आवडल्यास मला नक्की कमेंटमध्ये सांगा की कसं झालं होतं.